ऐक एक आहे आहे.
Voice recording.
Audio audio लावा.
मी हेमंत प्रभाकर पवार आत्महत्या करतो की मी भरपूर दिवसापासून माझी पत्नी सुगंधा तसंच तिचे आई वडील, बहीण भावंड आणि विशेष म्हणजे माझ्या पत्नीची अगदी जवळची अशी मैत्रीण मोना गणेश जेवघाले यांच्या दुरून गेला जेवघाले यांच्या मदतीने त्यांचे एकूण विचित्र वागणे आणि माझा झालेला मानसिक त्रास यामुळे मी स्वतःचे जीवन आत्महत्या करून संपवत आहे. तसाच महत्त्वाचे कारण जे शेवटच्या वेळी म्हणजेच आत्ताच पंधरा वीस मिनिटा दिवसापूर्वी आमचे सासरे हरी काळू देवरे यांनी जे माझ्याशी फोनवर शिव्या देऊन संवाद साधले त्याची पण रेकॉर्डिंग मी आपल्या जवळच्या व्यक्तींना व्हॉट्सॲपद्वारे पाठवून ठेवत आहे. खरे सांगायचे म्हटले तर त्यांचे नातेवाईक यांनासुद्धा त्यांच्या फॅमिलीबद्दल म्हणजेच स्वभाव, चुका माहीत आहे आणि त्याच बरोबर मी जिथे राहतो त्याच्या आजूबाजूला पण जवळपास सर्वांना स्वभाव माहीत झालेला आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणात माझा माझ्या फॅमिलीची कसलीही चूक नसून मी फक्त आणि फक्त याच व्यक्तींना वैतागलेलो होतो. हे आजचे नसून लग्न झाल्यापासून असाच चालू आहे. यामध्ये मला आत्महत्यासाठी प्रवृत्त करणारे व्यक्ती खालीलप्रमाणे. तर मरण्यापूर्वी मी एकाच सांगून जातो की या सर्व व्यक्तींना मरेपर्यंत कारावास मिळावा. त्या व्यक्तींची नावे खालीलप्रमाणे: हरी काळू देवरे सासरे, रत्ना हरी देवरे सासू, सुगंधा हेमंत पवार पत्नी, संध्या मांडवडे चिऊ साली, मोना गणेश जेवघाले पत्नीची मैत्रीण. ह्या अशा वागण्याने उगाच नको मोठ्या भांडण म्हणून मी स्वतःला खूप शांत करून घेतले होते. त्याचा फायदा म्हणजे तिने शेजाऱ्यांच्या समोर समोरसुद्धा आवाज चढवून बोलणे सोडणे नाही, पण उगाच भांडण नको म्हणून मी खूप स्वतःवर कंट्रोल ठेवला. पण असा एकही दिवस जात नव्हता ओरडून बोलणे आहे, शिव्या देऊन बोलणे. शिव्या पण अशा असायच्या, चुत्या, येडगांड्या, आई घाल्या, संट्या. मला ही गोष्ट खरंच कार करायची नव्हती, पण किती समजून सांगून पण पत्नी ऐकण्यासारखी दिसत नव्हती. माझे असे होते की मी टेन्शन फ्री असलो की माझ्या बिझनेसमधून खूप लवकर मोठे काम करून मला खूप खूप इच्छा होती आणि लवकर पुढे जाऊन खूप काही करून दाखवायचे होते. पण पत्नी समजणारी नव्हती. तिने आजूबाजूला सुद्धा खूप खूप खोटे सांगून तिचेच खरे अशी परिस्थिती करून दिली होती. मी गेल्या काही दिवसांपासून रात्री अर्धा तास तर सकाळी कधीतरी पहाटे थोडाफार झोपत होतो. माझी पूर्णपणे झोप गेलेली होती. पण काय सांगू, काही समजत नव्हते. कायम हेच मुलगी इशू आणि तिचे पण काही झालं तरी ते कारण नसताना हा चुत्या, येडगांड्या, आई घाल्या असे शब्द ती वापरत होती. पण कोणाला वाटत नसे की मी शांत का, कारण मी दोन वर्षापासून एकच ठरवलं होते की आपण आपले तोंड बाजू वाजवून आपले नाव आणि पल्ले संस्कार मात्र खराब नाही करायचे म्हणून मी स्वतःवर खूप ताबा ठेवून राहत होतो, कारण आई वडिलांना पण या वयात आपल्याला टेन्शनमध्ये बघणे योग्य नव्हते. तिची मैत्रीण मोना जेवघाले हिला सुद्धा मी त्याच्या पतीसमोर सांगितले होते की तू आमच्या संसारात हात टाकू नको, कॉल कमी कर. पण शेवटी त्या पण पाच बहिणी आणि पण बहिणींची पाच वेगवेगळी कहाणी, त्या सर्वांमध्ये काही ना काही प्रॉब्लेम आणि तेच वागणूक इकडे पण. म्हणून मी स्वतः त्या मोनाला पण संपर्क कमी करण्यास सांगितले होते, पण ती पण ऐकत नव्हती. या दोन्ही यांच्या पतीबरोबर एवढे बोलणं नस नसतील एवढे त्या एकमेकांसोबत फोनवर बोलत असे. त्यामुळे या गोष्टीमध्ये त्या मोना जेवघाले हिचा पण मोठा हात असून तिला पण या सर्वांसमोर मोठी शिक्षा होणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे लग्नानंतर माझ्या आईवडिलांचा आम्ही तर सांभाळ केलाच नाही, पण उलट आईकडून आम्ही जेवण करून करून यायची आणि वेळी वेळोवेळी त्यांनी आम्हाला मदत केली. त्यामुळे आमच्या कुठल्याही इस्टेटमध्ये माझी पत्नी सुगंधा हिचा कुठलाही हक्क नसून या कुठल्याही गोष्टीवर तिचा संबंध नसणार. आता एक रेकॉर्डिंग आहे. घरातले आमचे वैयक्तिक भांडण झाले. सासरे माझी आई बहीण वरून शिव्या देतो. मी खूप सहन केले, कारण प्रकरण वाढवायचे नव्हते म्हणून.
ऐका ऐका.
हा ना, गप्प बसा.
काय कोणाचे घेतले?
थांबा नंतर, थांबा.
मी सांगितलं सायंकाळपर्यंत पैसे भेटतील, एकच सांगितलेलं आहे. काय?
आहे आपल्याकडे रेकॉर्डिंग केलं. जरा शूटिंग नको करू.
म्हणजे सगळे पैशासाठी त्याला टॉर्चर हां, नाही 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 नाही
उसने बिसने घेतलं का त्यांनी पैसे त्यांच्या सासऱ्याकडनं उसने घेतले का? थांबा ना, थांबा ना.
फोन स्विच ऑफ होतोय, ऐकून घे. एकच टक्का राहिला.
मी तुला काय बोललो? मी तुला सायंकाळपर्यंत पैसे देतो. बर, ठीक आहे, झालं बोलून. बर, ठीक आहे.
तिच्या खात्यावर पैसे जमा करा.
बर, ठीक. मला असं शिवाय देता येत नाही ना, मग मी शांततेतच बोलतो ना.
पप्पा आहे तिचा.
पुन्हा त्याला उद्या परवा दाखवायचंय कुठंतरी, कळलं का तुम्हाला?
हा दाखव
ऐका.
त्यांना दाखव.
तुम्ही संध्याकाळी येऊ नका इकडं.
बर. त्या बहिणीच्या नवऱ्यांना दाखव.
हां,
बर, अजून? आणि माझ्या आणि मला बोलून घे तिथे. बरं, ठीक आहे. ठीक आहे, चालेल. इथे चालेल नाही, संध्याकाळपर्यंत फोन आला पाहिजे मला.
साडे अकरा मिनिटाचा कॉल आहे.
मी तुमच्याशी काही संबंध नाही, मी तिला सांगितलेलं आहे. तिला मी बोललेलं आहे ना. हा, तिला मी सांगितलेलं आहे, तुला पैशांची घेणे, तुला पैसे मिळतील, विषय क्लोज. आणि मी काय खेळायला नाही घेतलेलं.
अरे तुमच्या आईचा भोसडा, तुमच्या माझ्या शोधानं तुमचे रेकॉर्ड करण्यातच आयुष्य गेलं. तुमच्या आईला पण
मोकळा बी होत नाही ना तो. त्याला ती बी सांगते, बाबा मोकळा तरी होय, ती बी करत नाही.
कशाला मोकळा आहे? अरे त्याला संध्याकाळचा पडून जायला तो भिकारी भिकारतो नाही, त्याचा बाप भिकारतो, त्याच्या आई बहिणी भिकारतो, तो कशाला मोकळा होईल?
कर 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 कर, तू तुझी त्यांना तीच आहे.
त्या कुत्र्यात पाळून ठेवला ना, त्या कुत्र्यांना पोसायचं ना त्याला.
पण तो मोकळा बी येऊन नाही राहिला.
कशाला मोकळा होईल? दिवसभर इकडे तिकडे, संध्याकाळी तिला वर घेऊन घरात येतात ना, त्या कुत्र्या पाळून ठेवल्या, त्याच्यामुळे तो मोकळा होत नाही तो.
मोकळा होत नाही ना तो. त्याला सांगते ना मी, दिवस दे बाबा, मोकळा होय तर तुला काय मोकळा फट्ट्यासारखा फिर
त्या कुत्र्याचा
वरतून माझा दूध खाऊ राहिला नुसतं एक रक्त जाऊन जाऊन मी आणते पण तो असं हे करतोय. करून टाका प्रपंच.
एवढं वर तुला आई लागते ना, बरोबर करतो. मला असं म्हणणं आहे माझं.
सायंकाळपर्यंत, आज आजच्या दिवसापर्यंत मिळून जातील तिला.
आहे ना, त्याला मी सांगतो, पुराव्यानिशी सांगतो.
त्याला कंडिशन लागली होती, त्याला प्रेमात सांगते बरं का, नक्की ना, नक्की ही तारीख ना, नक्की ती तारीख ना, हो हा जाईल, काम नको करू.
तिची नको करू. अरे का आईच्या काळात नागोबा तर नागोबा वरून आता कुठे करतो? बोलू का? दोन्ही चुलत्याच्या चुलतींना बोलून घेतो, मग तुझी इज्जत उतरवतो मी. तू संध्याकाळपर्यंत फक्त पोरी पोरीचे पैसे जमा करू नको, तुझ्या घरीच राडा कराल, बोंबलून घेतो त्यांना मी. आणि आधी फोन करून दे, येऊ नका बरं का. अरे तुमच्या आईची बारा गोळीचे गावला तुमच्या.
टिपायला कसं जाता येतं त्याच्या घरी? तेव्हा आहे त्याच्याकडं. तिथं माझा एक एक रुपया ठेवताना विचार नाही करता येत आपण टिपायला तिथं टिपायला जातोय तिथं.
त्या ठाकरेला बोलून घेतो नाही तुम्ही आता त्या ठाकरेला येते.
नाही नाही हो, पप्पा सोडा आता, कोणाला काही बोलायचं नाही. आपण ठरवलं ना ती प्रोसेस आपल्याला करायची.
नाही नाही नाही, याची याची आहे ना चौकात त्रिमूर्ती चौकात येणार नाही.
नाही नाही मी लोकांनी का ऐका
आईच्या काळात नागोबाचं नागोबावरून असं का हे करत राहतो, बरोबर करत राहतो तो.
माझे पैसे पाहिजे, माझे पैसे द्यायला सांगा, बाकीचं बघून घेऊ आता. संपले आता
त्या पोरीचे पैसे संध्याकाळपर्यंत मला जमा झालेले पाहिजे खात्यावर. छत्तीस हजार ऑलरेडी जमा आहे.
बहीण गहाण ठेव ना तर तुझी आई गहाण ठेव ना तुझ्या बाप गहाण ठेव.
अण्णा रडायची
अण्णा गप्प बसा.
ऐकून घ्या, पुन्हा ऐकून घ्या.
काय राहिले ते रात्रीपर्यंत देतो.
बघा किती तो शांत यानं बोलतोय आणि ते किती त्याला अपमान करताय.
नाही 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 एफ I R नोंदवलेली आहे, याला जमा करून दे तुम्ही.
बर.
मी मी काय करणार आहे आज? याचे जर आज आले नाही ना तर मी लास्टपर्यंत ठरवलेलं आहे आता.
बर.
हा, नाही तर तू जाऊन करून ये माझ्या नावावर, तुम्हाला धमकी देतो ना, होई जाय.
मी धमकी देतच नाही.
हा, जाय, होई जाय.
मी धमक्या देत नाही, असे उद्योग करत नाही, मी प्रेमातच बोलतो.
किती
साईड करून घेऊ. साहेब, वरती पण वरती पण.